येवला शहर व तालुका पोलीस ठाणेतर्फे आगामी गणेश उत्सव व ईद ए मिलाद निमित्त शांतता कमिटी मीटिंग संपन्न. येवला येथील माऊली लॉन्स येथे आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद पार्श्वभूमीवर गणेश मंडळाचे अध्यक्ष व कार्यकर्ते यांची मीटिंग D Y S P Bajirao Mahajan यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. येवला शहरातील मुख्य मिरवणूक मार्गावर असलेले खड्डे व अतिक्रमण तसेच लोंबलेल्या तारा व गंगा दरवाजा येथील गणेशकुंड, अंगणगाव येथील अहिल्या घाट स्वच्छ करण्याची शाहूराजे शिंदे यां आनंद शिंदे यांनी मागणी केली. या प्रसंगी भोलानाथ लोणारी, किशोर सोनवणे, शहर काझी शाहूराजे शिंदे, पप्पू सस्कर, महेंद्र पगारे, इजाजभाई शेख, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, अविनाश कुकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष D Y S P Bajirao Mahajan यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, पारंपरिक वाद्याचा वापर करावा व वेळेचे बंधन पाळावे. कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान नगरपालिका व एम एस सी बी अधिकारीही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर भूषण शिनकर यांनी केले तर आभार येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी मानले. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
कमिटीची मीटिंग दरवर्षाप्रमाणे याही वर्षी घेत आहोत. मी सुरुवातीलाच काही गोष्टींचा धन्यवाद मानू इच्छितो. त्यातलं पहिलं आहे का आत्ताच पोलीस पाटला संदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो अत्यंत वाखाणण्याजोगा आहे. आपण फक्त तक्रारींचा पाऊस पाडतो, परंतु चांगल्या गोष्टींची सुरुवात सुद्धा.
येवला शहर, येवला तालुका आणि परिसरातील सर्वच गणपती मंडळ, पोलीस पाटील, गणपती मंडळाचे पदाधिकारी, त्यांचे अध्यक्ष, शांतता कमिटीचे सदस्य या सर्वांची या ठिकाणी आज बैठक संपन्न झालेली आहे. त्यांच्या काही सूचना ऐकून घेण्यात आलेल्या आहेत. त्यांना डी जेच्या संदर्भात, वेळेच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. कोणत्या प्रकारचे गाणे लावावे, लावू नयेत, आवाज किती असावा, ज्या ज्या काही सूचना आहेत, रस्ते, मार्ग, विसर्जनाची ठिकाणं, देखावे, मूर्त्या या संदर्भामध्ये सगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नगरपालिका असेल, एम एस सी बी असेल, यांनी जी काही कामं त्यांची अपुरी राहिलेली असतील ती पूर्ण करण्याची ग्वाही दिलेली आहे. आणि हा सण उत्सव अत्यंत येणारे जे सण आहेत ते शांततेच्या मार्गाने साजरे करतील अशी सर्वांनी ग्वाही दिलेली आहे. आणि योग्य तो प्रमाणे चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. कुठल्याही प्रकारचं कोणतीही कमतरता जर राहिली तर ती ह्या आठ दिवसामध्ये सर्व ज्या काही यंत्रणा असतील त्या पूर्ण करून घेतील आणि गणपती मंडळांचं त्याला पुरेपूर सहकार्य असेल.
सन दोन हजार पंचवीसच्या गणेशोत्सव ईद मिलाद पोळा या संदर्भामध्ये येवला शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन या दोघांच्या माध्यमातून शांतता कमिटीची मीटिंग महाजन साहेबांच्या उपस्थितीत पार पडली. यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे झालं तर नगरपालिका, वीज मंडळ यांची जी अडचणी होत्या त्या विविध मंडळांनी मांडल्या मांडल्या आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न झाले. येवला शहराची परंपरा जी आहे ती गणेशोत्सव, ईद मिलाद या पद्धतीनं कशी साजरा करायचे या संदर्भात विविध मार्गाने चर्चा झाली. आणि सर्वात महत्त्वाचं, येवला शहर पोलीस याच्या म काजी साहेब यांनी त्यांच्या मंडळाने बैठक घेऊन प्रामुख्याने जो शनिवारच्या दिवशी ईद मिलादची मिरवणूक आहे ती त्या दिवशीची रद्द करून ती सोमवारी मिरवणूक काढली. त्यामुळं जे गणपतीचं विसर्जन आहे ते एकदम शांततेत पार पडेल आणि त्यामध्ये त्यामुळं जे स्टेज वगैरे जे आहे ते शनिवारचा कार्यक्रम रद्द झाल्याने रविवारी स्टेज काढले काढले जाऊन ईद मिलादची मिरवणूक शांततेत पार पडेल.